नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, कर्जमाफी होणार. कर्जमाफीच्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. कर्जमाफी होणार असल्याच्या संदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्याच्यासोबतच बघा, नुकसानच्या भरपाईसाठी एक महत्त्वाचा कागद तुम्हाला लागणार आहे. आता नुकसान भरपाई जी काही शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे सरकारने, त्याच्यासाठी काही अटी पण आहेत. जर आपण पाहिलं तर बघा, निसर्गाने जो काही प्रकोप केलेला आहे त्याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे. तर त्या नुकसानाची भरपाई सरकारच्या तर्फे देण्यात आली आहे, पण ती जी काही भरपाई आहे ती मिळवण्यासाठी काही अटी पण असतात, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर त्या कुठल्या अटी आहेत, कर्जमाफीच्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लगेच आपण सुरुवात करूया आणि महत्त्वाची माहिती पाहूया. तर बघा, मराठवाडा पावसाने पुरता उद्ध्वस्त झाला आहे, मात्र पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. शेतकरी हंबरडा फोडतोय तरीही पाऊस तेवढ्याच वेगाने कोसळतोय. हा रुद्र अवतार पाहून शेतकरी हतबल झालेला आहे. बघा, शेतकरी जो आहे तो हतबल झालेला आहे, पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. पुन्हा एकदा पाऊस या ठिकाणी सुरूच आहे. शेतकरी हंबरडा फोडतोय तरीही पाऊस तेवढ्याच वेगाने कोसळतोय. हा रुद्र अवतार पाहून शेतकरी हतबल झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या भागात वर्षानुवर्ष दुष्काळ पडतो त्याच भागात मुसळधार पाऊस पडत आहे. निसर्गाचे चक्र फिरले आणि त्याने थेट पिकं उद्ध्वस्त केलेली आहेत. शेतात मातीच्या ऐवजी खडक दिसत आहेत. 5 वर्षांपासून मशागत केलेल्या मोसंबीच्या बागा नष्ट झालेल्या आहेत. डोळ्यासमोर भयानक वास्तव उभे आहे, तरी सरकार पंचनाम्याच्या गप्पा मारते. सरकार बांधावर येऊन धीर देते, पण स्वाभिमानी शेतकऱ्यांचे मन आतून तुटत आहे. अनेक शेतकरी जीवन संपवत आहे. काल यवतमाळ जिल्ह्यात एका युवा शेतकऱ्याने आपले जीवन संपवलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, शेतकरी बांधवांना असं करू नका. शेवटी हे निसर्गाचंच आहे, त्याच्यामध्ये आपण कुणीही काहीही केलेलं नाही आहे. निसर्गाने जे काय आपल्याला दिलेलं आहे ते आहे, परंतु काळजी करू नका. शेतकऱ्यांसाठी सरकार पण त्या ठिकाणी पावलं उचलत आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या तर्फे पण काही ना काही मदत त्या ठिकाणी दिली जात आहे. आपण जर पाहिलं तर पंचनामा झाल्यानंतर लगेचच मदत जी आहे ती सरकारच्या तर्फे त्या ठिकाणी दिली जाताना आपल्याला पाहायला मिळते. रात्रीपासून मुसळधार पाऊस, रात्रीपासूनच जोरदार मुसळधार पाऊस या ठिकाणी पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे पुन्हा नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले असून अनेक गावातील रस्ते व पूल पाण्याखाली गेलेले आहेत. शेतीचे अतोनात नुकसान झाले. मक्का, कापूस, सोयाबीन, बाजरीसह बागायती पिके पाण्याखाली गेली आहेत. सर्व मंडळांमध्ये अतिवृष्टीसारखी स्थिती निर्माण झालेली आहे. घरात पाणी शिरल्याने लोक घराबाहेर गेलेले आहेत. खुलताबाद तालुक्यात रात्रभर पाऊस सुरू आहे. अनेक घरात पाणी शिरल्याने लोक घराबाहेर काढले गेलेत. बघा, ज्या पद्धतीने ही छत्रपती संभाजीनगरची बातमी आहे तशाच पद्धतीने तुमच्या जिल्ह्यात पण अशाच पद्धतीची परिस्थिती आहे का? तुमच्या जिल्ह्यात पण अशाच पद्धतीने पाणी जो आहे, पाऊस जो आहे तो पडतोय का? अतिशय भयानक अवस्था जी आहे ती तुमच्या जिल्ह्यात पण झालेली आहे का?
जर आपण पाहिलं तर अतिवृष्टीसारखा पाऊस तुमच्या जिल्ह्यामध्ये होतोय का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत? अनेक घरात पाणी शिरल्याने लोक घराबाहेर काढले गेलेत. टाकळी राजेराय परिसरातील गिरजा व सुरजा नद्यांना मोठा पूर आला असून अनेक घरात पाणी घुसले. नदीकाठच्या गल्लीबोळात 6 फूट पाणी वाहत असल्याने नागरिकांनी रात्र जागून काढली. तसेच अनेक व्यावसायिक व कृषी दुकानदारांच्या दुकानात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले. या पुरामुळे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. सिल्लोड तालुक्यातील अंजना नदी दुथडी भरून वाहत आहे. पूर इतका मोठा आला की नदीकाठच्या घरात व मंदिरात पाणी शिरेल. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यापूर्वी या भागात 2-3 वेळा अतिवृष्टी झाली होती. आता पुन्हा अतिवृष्टी झाल्याने सगळीकडे पाणीच पाणी झाले. सगळीकडे पावसाने थैमान घातलेले. तर ठाणे, मुंबई, पुणे, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, सगळीकडे महाराष्ट्राच्या सगळीकडे आपण जर पाहिलं तर पाणी आपल्याला पाऊस जो आहे तो पाहायला मिळतोय. शेतकरी रात्री झोपत नाहीत. नदीकाठची गावे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. सातारा जिल्ह्यातही फलटण, मान, खटाव भागात मुसळधार पाऊस पडला. सरकारला कर्जमाफीसाठी अजून कशी परिस्थिती हवी आहे असा प्रश्न जो आहे तो शेतकरी उपस्थित करत आहेत. तुम्हाला पण वाटतंय का कर्जमाफी लवकरात लवकर सरकारने केली पाहिजे? कर्जमाफीसारखीच या ठिकाणी जी काही परिस्थिती ती महाराष्ट्र राज्यात झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि जबरदस्त परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, कर्जमाफी झाली पाहिजे का? कर्जमाफीसाठी सरकार अजून कशी परिस्थिती सरकारला हवी अशा पद्धतीचा सवाल जो या ठिकाणी शेतकरी उपस्थित करत आहेत. तोकडी मदत जाहीर करून सरकार काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत असा प्रश्न पण जनतेत विचारला जात आहे. गंगापूर तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या जुन्या मळनेर गावाला पुराचा वेढा बसलाय. 5 आदिवासी कुटुंबे उंच टेकडीवर आश्रय घेत असून प्रशासनाने त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याची गरज आहे. नागपूर जिल्ह्यातील 20,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. नागपूर जिल्ह्यातील 20,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असून शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर दुहेरी संकट आलेले आहे. एकीकडे सोयाबीनवर येलो मोजॅक रोगामुळे नुकसान तर दुसरीकडे शुक्रवारी झालेल्या पावसाने संत्रा पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. आतापर्यंत जिल्ह्यात 1004.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून ही सरासरीपेक्षा 8% जास्त आहे. बघा, सरासरीपेक्षा जो काही पाऊस आहे तो जास्तच पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. कर्जमाफीवर फडणवीस काय म्हणाले? तर मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस म्हणाले, नुकसानीचा आढावा घेत आहोत. आढावा पूर्ण झाल्यावर अहवाल केंद्र सरकारला पाठवू, कारण तो पुन्हा बदलता येत नाही. कर्जमाफी संदर्भात आम्ही घोषणापत्रात आश्वासन दिलेले आहे, त्याची पूर्तता करणार आहोत. मात्र ती कधी व कशी करायची ही आमची समिती अभ्यासत आहे. कर्जमाफी वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करताना परिणामकारक होणे आवश्यक आहे. खरीपासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड शेतकऱ्यांना पुढील वर्षी करावी लागणार आहे. सध्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे काय आहे तर खात्यात थेट मदत पोहोचवणे, ते आमचे कर्तव्य आहे आणि ते करत आहोत. तर बघा, थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी काही रक्कम आहे, मदत आहे, ती पोहोचवण्याची आमच्या त्या ठिकाणी प्राथमिकता असल्याचं त्यांनी सांगितलेले आहे. आणि बघा, दिवाळीच्या आधीच जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. दिवाळीच्या पूर्वीच सर्व शेतकरी बांधवांना जे काही नुकसान झालेले आहे त्या नुकसानाची मदत त्या ठिकाणी पाठवली जाणार आहे. पंचनामे जशा पद्धतीने झाले असतील तेवढ्या पद्धतीची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे काही नियम पण असतात, जसं जर तुम्ही ऑनलाईन पीक पेरा लावलेला आहे किंवा नाही ते पण महत्त्वाचं आहे, पीक पेरा लावणे. त्याच्यासोबत महत्त्वाचं म्हणजे बघा, फार्मर ID आहे तो तुमचा असायला पाहिजे. अशा पद्धतीच्या काही अटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हे लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. अतिशय बिकट परिस्थिती शेतकरी बांधवांसाठी झालेली आहे. पाऊस जो आहे तो सुरूच आहे, त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.